मैं किस्मत को बुरा क्यों कहूँ, जब मेरे अपने ही गद्दार निकले और जिनको मैंने अपने दिल में बसा के रखा था, कि जिनको मैंने अपने दिल में बसा के रखा था, आज वही साले डसने वाले सांप निकले।
खौफ तो आवारा कुत्ते भी मचाते हैं, पर दहशत हमेशा शेर की ही रहती है. जालन्याचे माजी आमदार, लोकहितवादी जलसम्राट कैलास गोरंट्याल साहेब यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. नेहमी जनतेच्या हितासाठी झटणारे, सर्वसामान्यांच्या समस्या आपल्या समस्येप्रमाणे हाताळणारे, तरुणांना प्रेरणा देणारे, समाजकार्यात नेहमी अग्रेसर असलेले आणि काँग्रेस पक्षाचे निष्ठावान नेते असलेल्या आपल्या प्रिय जलसम्राटांना त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी आयुष्यातील पुढील वाटचालीस अनंत शुभेच्छा. आपले आरोग्य चांगले राहो, आयुष्य भरभराटीचं जावो आणि आपल्या नेतृत्वाखाली जालन्याचा विकास वेगाने घडो हीच प्रार्थना. शुभेच्छुक माजी नगरसेवक महावीर ढक्का, मित्रमंडळ, जालना.